करायला पाहिजे तुम्ही पीएचडीची, पण आरक्षणाचा शब्द कालपासून कम नाही काढला तुम्ही एकाने बी. तुम्ही तुम्हाला हुशार समजता पीएचडी केली म्हणून. अशी नियत म्हणलं कवा जातीचं चांगलं व्हायचं. तुम्ही मोठे झाल्यावर आमच्या जातीचं कल्याण होईल आम्हाला असं वाटतंय. आमच्या कोणतरी शास्त्रज्ञ असावं, तिथं संशोधक असावं, मग आमच्या जातीचं कल्याण. तुम्ही तर तुमचंच बघायला लागले, लग्न करायसाठी ल- नोकऱ्या लावा लागले तुम्ही, लग्न बायको तुम्ही तुमचं चालून द्या, मग आमच्या लागून द्या गोरगरिबाच्या काड्या इकडे. काय उपयोग झाला तुम्हाला मोठं करून आम्हाला मराठ्याला? मग बोललात का तुम्ही मराठ्याबद्दल कालपासून? आणि तुम्हीही मराठ्याचे, एक बी तुमच्यातला आरक्षणाबद्दल बोलला नाही कालपासून. तुमचे पीएचडी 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 चालू आहे, तुमच्याबद्दल काम करीत नाहीत का आम्ही? तरी तुम्ही आरक्षणाबद्दल एक शब्द बोलणार शिकलेले पोर असू. आणि माझा शेतकरी रानातला काम करणारा मायबाप सुद्धा म्हणतो आरक्षण मिळालं पाहिजे. आणि तुम्ही शिकलेले पोर, तुम्ही दोन्ही तिन्ही गोष्टी मांडायला पाहिजे. तुम्ही नुसती पीएचडीच मांडीत आहे. म्हणलं काल जाऊन द्या झालं असं. आताही तुमची ते लोकशाही चॅनलने बहुतेक घेतली अंदाजे. मी आवाजावून सांगतो, मी तर काय डोळा बी उघडेला नाही, पण आवाजावून सांगतो आवाज कोणाचा होता. कुठे गेला ते लोक? तुमचा आवाज होता ना, तुम्ही लोकशाहीचं काम करता ना. त्यांनी आता विचारलं जरांगे पाटील तिसरा दिवस उपोषणाचा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही म्हणतात पीएच डी धारकांचं काम, आम्ही उपोषणाला बसलो, पीएच डी धारकांचं काम झालं पाहिजे. काडी लागून द्यायची का बाकीच्या आरक्षणाची? काल तेच, रात्री तेच, आता तेच. आरक्षण मिळाल्यावरच चांगलं होईल ना, का पीएच डी झाल्यावर चांगलं होईल? काय राव तुम्ही शिकलेले पोरं काय बोलता, तुम्हाला हे सुद्धा नाही कळालं. तुम्ही उलट आरक्षणावर अभ्यास करायला पाहिजे. असं द्या सगळ्या सोयऱ्याचं, तसं द्या, मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय ते आरक्षण द्या, म्हणजे माझ्या सगळ्या जातीचं कल्याण होईल. आणि आमचं पीएचडी वाल्याचं द्या. तुमचा तुमचा तुमचं वादा चालू केलं तुम्ही. अरे मराठ्यात शिकलेले पोरं तुम्ही.